कृष्ण हरी मित्रमंडळी, तर पाहू शकता आज सकाळ सकाळ उठलो आणि गणपतीच्या पेंडी ठेवून सुरुवात केली. तर हरळीची पेंडी आणि गणपतीचं दर्शन घेतलं आणि चला म्हणलं आता दुकानावर जायचं. दुकानावर गेल्या गेल्या आमची मित्रमंडळी भेटली, आमची दाजी आणि आमचा गुड्ड्या. तर पाहू शकता सकाळ सकाळ यांच्याबरोबर गप्पा मारा टाइमपास केला आणि दिवसाची सुरुवात केली. आणि दुपारी लगेच 2च्या आसपास लगेच पावसाला सुरुवात झाली. त्या पावसाला बी काय कळाना, सध्या शेतकऱ्याला उडीद वगैरे काढायचं चालू आहे आणि पाऊस अर्धा अर्धा तासालाच येतोय. शेतकऱ्याला उडीद काढावा का झाकावा हेच कळाना, हे पावसाने अवघड केलं. आणि लगेच दुपारी 2-3च्या आसपास आपला योगेश शिवले आमचा मित्र म्हणला चला आपल्याला जायचं आहे रायमोला. रायमोला जात असताना एक रस्त्यातून तुम्हाला एक व्ह्यू दाखवतो, हे पाहू शकता. आणि हे एक जालिंदरनाथाचं मंदिर, हे तुम्ही पाहू शकता. जालिंदरनाथ तुम्ही ऐकलेलं असेल ठिकाण. इथं जालिंदरनाथ, चैतन्यनाथ हे जे 2-3 नाथ आहेत त्यापैकी इथलं एक जालिंदरनाथ आहे. आणि पाहू शकता हे जालिंदरनाथचा घाट, ते येवलवाडीत आहे जालिंदरनाथ. आणि चला म्हणलं तर गाडी बसून बसून फिरून फिरून फार केसाची वाट लागली, केस नाही राहिला, लग्न होते घ्यायची पंचायत आहे. हे पाहू शकता चष्मा वगैरे लावून म्हणलं चला आता. आणि हे आलं जालिंदरनाथ, जालिंदरनाथचा प्रवेश हे पाहू शकता. आता म्हटलं चप्पल कुठं सोडावं, तर इथंच लय चिखल झालं, ओलं झालं. चला म्हटलं चप्पल बी घेऊन वर जाऊ. चप्पल घेऊन गेलो, पायऱ्या पायऱ्याने वर गेलो. पाहू शकतो इथं काय होतं, इथं एक सप्ताह आहे मला वाटतं, सप्ताह चालू होता. तर योगेशला म्हणलं चला सप्त्यात काय तर खायला असलं तर पाहू, पण तसं काय नव्हतं, जेवण करून गेलतो त्याच्यामुळं सप्त्याला काही खाण्याची इच्छा नव्हती.
वास कसा आहे?
पण एक इच्छा व्यक्त करण्याचा एक टाईम असतो, ते पाहू शकता. आणि आतमध्ये गेल्या गेलं पहिलं लगेच स्वयंपाकाकडे बघितलं, स्वयंपाक चालू होता. हे बघा चैतन्य जालिंदरनाथ संजीवनी समाधी, हे पाहू शकता तुम्ही. आतमध्ये भरपूर भावी भक्त आलेले आहेत. आणि हे चैतन्यनाथांचं श्री जालिंदरनाथ चैतन्यनाथ यांचं मंदिर हे पाहू शकता. गुरुवर्य योगी गुरुनाथजी मनमाड यांनी दिलेलं आहे. आणि ब्रह्म चैतन्यनाथ कानिफनाथ महाराज यांची पायी पालखी सोहळा आलेला होता आणि यांच्याच पायी पालखी सोहळ्याची एक पंगत होती. ते पंगतमध्ये म्हणलं चला पाहू, चला दर्शन वगैरे निघालं, चाललो घरी. धन्यवाद मित्रांनो.